नुकतीच माझी जिल्हा अध्यक्ष शरदचंद्रजी पवार पक्ष Baramati लोकसभा या पदावर निवड झालेली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये 2 जिल्हा अध्यक्ष केलेले आहेत, एक शिरूर आणि मावळ मतदारसंघ लोकसभेचा आणि दुसरा Baramati लोकसभा मतदारसंघ. ही निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत. त्यासाठी मी प्रत्येक तालुक्यात जाऊन दौरे करतोय, कार्यकर्त्यांना भेटतोय, त्यांची भूमिका जाणून घेतोय. कालच खासदार सुप्रियाताई सुळे यांनी सुमारे 8 तालुक्याची मीटिंग आयोजित केलेली होती निसर्ग मंगल कार्यालयात. इंदापूर, Baramati, पुरंदर, भोर, राजगड, मुळशी, दौंड आणि हवेली. आणि मग यामध्ये अनेक गोष्टीचा चर्चा करण्यात आली. मला वाटतं आजच कदाचित आचारसंहिता जाहीर होते. निवडणुका सुरूच आहेत. निवडणुकीच्या मध्ये आता निर्णय प्रक्रियेला उशीर करायचा नाही. कालच्या सगळ्या बैठकीमध्ये आम्ही एवढाच निर्णय घेतलेला आहे की पुणे जिल्ह्यामध्ये आम्हाला विशेषतः Baramati लोकसभा मतदारसंघातल्या ज्या निवडणुका करायच्या आहेत त्या महाविकास आघाडीच्या वतीनं करायच्या आहेत. काँग्रेस, उल्हास, उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा आणि शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस या तिघांचं एकत्रितपणे जे आम्ही महाविकास आघाडी केलेली आहे त्याच्या वतीनं आम्ही निवडणुका लढवणार आहोत. परंतु नगरपालिकेच्या पातळीवर मात्र पक्षाच्या चिन्हावर निवडणुका लढवायला काही ठिकाणी अडचणी आहेत असं सांगितल्यामुळे आम्ही भारतीय जनता पक्षाला सोडून त्यांच्या विरोधात जी काही समविचारी पक्षाची आघाडी असेल ती आघाडी करून आपण नगरपालिकेच्या पातळीवर निवडणुका लढवाव्यात. त्याच्यामध्ये पक्षाच्या चिन्हाचा आग्रह करू नये, एकत्रित चिन्ह विकास आघाडीचं निर्माण करून आपण जावं. उदाहरणार्थ Baramati विकास आघाडी, मालेगाव नगरपंचायत विकास आघाडी असा एक आपला प्रयत्न आहे. त्याच्यासाठी अर्ज मागवण्याची प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे. संपूर्ण राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने एक धोरण जाहीर केलेलं आहे. सर्वसाधारण जागेसाठी 2,500 रुपये भरून अर्ज करावेत. ओबीसी इतर मागासवर्गीयाच्या बरोबर SC NT म्हणजे अनुसूचित जाती जमाती आणि इतर मागासवर्गीय जागांच्यासाठी 1,500 रुपये भरून पक्षाकडे तालुका अध्यक्षांच्याकडे अर्ज दाखल करावेत असे ठरलेले आहे. त्यानुसार इच्छुकांची संख्या लक्षात येईल आणि लवकरच त्यांच्या पुन्हा जिल्ह्याच्या पातळीवर मुलाखती होतील आणि निवडणुकीची प्रक्रिया उमेदवारांच्यासाठी खुली होईल अशा पद्धतीची प्रक्रिया आम्ही जाहीर केलेली आहे. मला सांगायला आनंद वाटतो की आजच आलेल्या ह्या परिपत्रकाचा उच्चार मला बारामतीमध्ये करता आला.
आपल्यामार्फत हा निरोप सगळीकडे जावा की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं आपले उमेदवारी अर्ज मागितलेले आहेत आणि ते उमेदवारी अर्ज भरायला आजपासून प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे. हा निरोप आपल्यामार्फत सगळीकडे पोहोचवावा अशी आमची अपेक्षा आहे. बारामतीच्या पुरतं स्पष्ट धोरण आहे. काल योगायोगानं युगेंद्र पवार या बैठकीला उपस्थित होते, सुप्रियाताई उपस्थित होत्या. Baramati मात्र आम्ही मालेगावला महाविकास, मालेनगर महाविकास आघाडी नगर विकास करत आहोत मालेगावला, आणि त्याच्यामध्ये इतरांना वाव आहे की नाही मला माहीत नाही, पण भारतीय जनता पक्ष नाही हे पक्क, परंतु घड्याळाच्या बरोबर सुद्धा युती होण्याची परिस्थिती नाही. चुकून काही घड्याळाचं काम करणारे लोक आले तर त्या आमच्या विकास आघाडीमध्ये, स्थानिक विकास आघाडीमध्ये सहभागी होऊ शकतात. चिन्हाचा विचार करताना घड्याळाच्या बरोबर आमची युती नाही. Baramati शहरामध्ये सुद्धा इथली BSP Vanchit आघाडी यांना घेऊन आपल्याला Baramati विकास परिषद विकास आघाडी करायचे ठरलेलं आहे. याच्यामध्ये घड्याळाचा समावेश असण्याची शक्यता नाही.
माळेगाव
कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. माळेगाव कारखान्याची nivdnuk झाली त्यावेळेस ऐन वेळेला पॅनल तुम्ही उभा केला पक्षाने, त्यामुळे नगरपालिकेला पॅनल उभा करणार का शंका आहे कार्यकर्ते.
बारामतीमध्ये आमची कालच सुप्रियाताईंनी याच्याबद्दलचं एक सूतोवाच केलं की ज्यांच्याशी आम्ही युती करायचं म्हणत होतो त्यांनी आम्हाला योग्य वेळीपर्यंत निर्णय दिलेला नाही आणि आमची थोडी फसगत झाली असं समजायला हरकत नाही. पण आत्ता मात्र आम्ही पूर्ण निर्णय केलेला आहे की आजपासून उद्यापासून आम्ही स्वतंत्रपणे आघाडीच्या मार्फत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
दोन्ही
दोन्हीकडे
तर
निरोप तुम्हाला निरोप आलाय का?
Baramati नगर परिषद आणि मालेगाव नगर पंचायत.
कार्यकर्त्यांची नाराजी कशी दूर करणार?
नाही, आता आमच्याकडे जे लोक आहेत खरं म्हणजे आमच्याकडे नाराजीचा काही प्रश्न नाही.
माळेगावला झाला.
त्याला जोडून सर एक प्रश्न, माळेगाव कारखान्याची nivdnuk पार पडली, या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांचं कुठेतरी खच्चीकरण झालं असल्याचं बोललं जात आहे आणि यामध्ये अनेक कार्यकर्ते खरं तर पक्षातले तुमच्या नाराज झाले. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, अशा पद्धतीने कार्यकर्त्यांना ताकद दिली जाणार आहे, त्यांची नाराजी कशी दूर केली जाणार आहे?
याचाच आम्ही अनुभव घेऊन आमची बिन तयारी फारशी न होता मालेगाव कारखान्याची nivdnuk लढवण्यात आली. आम्हाला उशिरा हे लक्षात आलं, पण आता आम्ही मात्र पूर्ण सावधपणा बाळगून सगळ्या दोन्ही नगर परिषदा, नगरपंचायत, नगर परिषद आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद सुद्धा सावधपणानं आम्ही निवडणुका लढवतो आहोत. आमच्याकडे नाराजीचा प्रश्न येणार नाही.